नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बापू गायकवाड. MPSC राज्यसेवेकडनं एक्झामची तारीख पहिले घोषित केली होती, पण मध्यंतरी आचारसंहिता लागल्यामुळे परत ती तारीख दुसऱ्यांदा घोषित केली 6 जुलै आणि आता परत एकदा ती तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे, म्हणजे 21 जुलैला तुमची राज्यसेवेची एक्झाम होणार आहे. आता ही एक्झामची डेट पुढे ढकलण्यात आली, का बरं ढकलण्यात आली? पहिला मुद्दा होता SCBC आरक्षण. SCBC आरक्षण लागलं, SCBC certificate काढायला मुलांना उशीर झाला, काही मुलांनी लेट काढली. सरकारच्या GR नुसार, सरकारच्या नोटीसनुसार ही डेट पुढे ढकलली होती, पण आता परत ही एक्झाम 2 आठवडे 3 आठवडे पुढे का ढकलली, किती तारखेला, काय कारण आहे आणि इथे परत एकदा कोणत्या विद्यार्थ्यांना Form भरायची संधी मिळणार आहे, कधीपर्यंत ही संधी आहे, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. हा Form कसा भरायचा आहे, कुणाला Form भरता येणार आहे आणि तारखेमध्ये बदल हा का झाला आहे. बघा वन बाय वन आपण बघणार. बिफोर that ignite अकॅडमीकडनं या बॅचेस म्हणजे MPSCच्या कंबाईनच्या बॅचेस असतील, MPSCच्या राज्यसेवेच्या बॅचेस असतील, ह्या बॅचेस आपण लॉन्च केल्या. पूर्वपरीक्षेची बॅच तुम्ही जॉईन करू शकता. 6 जुलै, आता 21 जुलैला तुमची एक्झाम होणार आहे. जवळपास 1.5 महिना तुमच्याकडे अपेक्षित आहे आणि या 1.5 महिन्यात रिव्हिजन करायचं असेल तर ह्या बॅचेस तुम्हाला अगदी कमी फी मध्ये अवेलेबल आहे. राजपत्रित ही संयुक्त पूर्वपरीक्षेची बॅच आहे, फक्त 6,000 मध्ये पेपर 1 पेपर 2 आहे आणि ते कंबाईनची बॅच तुम्हाला 3.0 ची लॉन्च झाली, ती पण तुम्हाला इथे अवेलेबल आहे. डायरेक्ट ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता किंवा खालच्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. तुम्ही एक ओल्ड नोटीस बघा, ओल्ड नोटीस आली होती, त्या नोटीसमध्ये म्हणजेच 4 मे 2024 ची नोटीस होती. यामध्ये सांगितलं होतं तुम्हाला डेट बदलून कोणती होती, 6 जुलै 2024 होती. बघा याच्या अगोदरची डेट त्यांनी घोषित केली होती, पण आता ही डेट परत चेंज केली. बघा 28 एप्रिलला होणार होती एक्झाम, ती डायरेक्ट 6 जुलैला पोस्टपोन केली. का बरं पोस्टपोन केली तुम्हाला माहिती आहे. यावेळेस कारण होते SCBCचं. काय कारण होतं, SCBC certificate सुटले म्हणजे किंवा SCBC certificate मुलांनी काढले होते आणि काढल्यामुळे काही मुलांना आता ओपन EWS मुलांना जर SCBC मध्ये जायचं असेल किंवा तिसरा मुद्दा वयाधिकचा होता, काही विद्यार्थी वयाधिक झाले पण त्यांच्याकडे जर SCBC आता आलं तर ते वयामध्ये बसत असतील, अशा विद्यार्थ्यांना Form भरण्यास संधी देण्यासाठी ही ओल्ड नोटीस आली होती. त्यामध्ये 24 मे पर्यंत तुम्हाला Form भरायला संधी दिली होती. आता परत एकदा नोटीस आली आहे, ही आली 30 मे 2024 ला नोटीस, नवीन नोटीस आहे. ह्या नोटीस मध्ये काय सांगितलंय हे आहे महत्वाचं. यामध्ये सांगितलं डेट चेंज करून दिली आहे. डेट काय आता तुमच्या एक्झामची 21 जुलै 2024 ही डेट असणार आहे. आता ही डेट का बरं असणार आहे, काय कारण याच्यामध्ये, तर याच्यामध्ये बघा तुम्हाला सांगितलंय सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करण्याची संधी देण्यात आली आहे. कुणाला, SCBC ला. आता दरम्यान हे महत्वाचं, दरम्यान काही उमेदवारांनी त्यांच्याकडील कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र म्हणजेच OBCचं प्रमाणपत्र काय मिळाल्याचे नमूद करून महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा पूर्वपरीक्षा 2024 करिता इतर मागास वर्गाचा विकल्प सादर करण्याची विनंती केली होती. आणि या विनंती खातर महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने एक परिपत्रक आणलं बघा, शासनपत्र सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण आरक्षण 05 28 मेचं हे परिपत्रक आहे. आणि या परिपत्रकानुसार ज्या विद्यार्थ्यांची कुणबी नोंदी आढळल्या त्या विद्यार्थ्यांचं ओबीसी सर्टिफिकेट त्यांना भेटलं, मग अशा विद्यार्थ्यांना संधी देणं गरजेचं आहे. मग त्या विद्यार्थ्यांसाठी संधी देण्यासाठी ही नोटीस आली आहे. यात काय तीन महत्वाचे मुद्दे, महत्वाचे तीन मुद्दे ते याच्यात सांगितले. मी थोडक्यात तुम्हाला हाच मुद्दा एक्सप्लेन करून सांगतो. हा मुद्दा काय सांगतोय बघा, या स्लाइडमध्ये सांगतो तुम्हाला. पहिला मुद्दा महत्वाचे मुद्दे ओपन टू ओबीसी. मग आता ओपनच्या विद्यार्थ्यांनी, आता बघा इथे फॉर्म भरायला संधी कोणाला आहे? फॉर्म भरायला ओपनच्या विद्यार्थ्यांना, ज्यांनी म्हणजे फॉर्म भरायला संधी कोणाला आहे, ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरले, ऑलरेडी फॉर्म भरलेले असतील. मी काय लिहितो इथे, ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत, फॉर्म भरलेले विद्यार्थी, फॉर्म भरलेले विद्यार्थी यांना पुन्हा एकदा फॉर्म एडिट करायला, म्हणजेच फॉर्म एडिट करून भरायला संधी आहे. कशासाठी हे तीन मुद्दे सांगतो तुम्हाला. दुसरं, अजून कोणाला भरू शकता फॉर्म? जे वयाधिक उमेदवार आहे, वयाधिक उमेदवार आहे आणि त्यांचं ओबीसीचं प्रमाणपत्र, ओबीसीचं जात प्रमाणपत्र, काय म्हटलं, ओबीसी जात प्रमाणपत्र मिळत असेल तर अशा उमेदवारांना सुद्धा इथे संधी आहे. याच उमेदवारांना फॉर्म भरता येणार आहे, अन्यथा नाही. आता यामध्ये कोणते ऑलरेडी फॉर्म भरलेले कोणते विद्यार्थी, ऑलरेडी फॉर्म भरलेले ओपनचे विद्यार्थी, EWS चे विद्यार्थी या किंवा SCBC चे उमेदवार, SCB चा आता भरलाय, या तिघांनाही संधी आहे. आता कसं बघा, पहिला उमेदवार आहे ओपनचा. ओपनच्या विद्यार्थी असा उमेदवार होता जो ओपन मध्ये होता, त्याने फॉर्म भरला, पण फॉर्म भरताना त्याच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट नव्हतं, त्यामध्ये त्याने ओपन मधून फॉर्म भरलेला आहे. पण आता रिसेंटली तुम्हाला जर ओबीसी सर्टिफिकेट मिळत असेल, कधीपर्यंत बरं, कधीपर्यंत पाहिजे तुम्हाला 7 जून पर्यंत, लास्ट डेट काय 7 जून, 7 जून पर्यंत ओबीसी सर्टिफिकेट तुम्हाला जर आता मिळत असेल तर तुम्ही open to OBC form convert करू शकता किंवा open to OBC form edit करून आता ऑप्शन दिलाय तुम्हाला, ऑप्शन दिलाय एडिट करून ओबीसी मधून फॉर्म भरू शकता. याच्यात दोन फायदे तुम्हाला होतात, एक तर तुम्हाला रिझर्वेशन मिळतं म्हणजे एक्स्ट्रा जागा मिळतात, दुसरं म्हणजे फी मध्ये पण सवलत मिळते, बरोबर, फी मध्ये पण सवलत मिळते, आणि तिसरं म्हणजे एज मध्ये पण सवलत मिळते. तिन्ही गोष्टी तुम्हाला मिळतात. म्हणजे ओपनच्या विद्यार्थ्याला जर ओबीसी सर्टिफिकेट आता मिळत असेल कुणबी नोंदीनुसार तर तो ओबीसीचा ओपनचा विद्यार्थी ओबीसी मधला फॉर्म भरू शकतो. कसा भरायचा पुढे सांगतो. दुसरा कोणता विद्यार्थी आहे EWS, open मधला EWS मधून फॉर्म भरणारा विद्यार्थी ज्याचा ओबीसी सर्टिफिकेट जर आता मिळाला असेल, मिळत असेल तर तोही विद्यार्थी फॉर्म एडिट करून, ऑलरेडी फॉर्म भरलेला असावा बरं का, ह्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला असावा, ह्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला असावा, त्याला एडिट करून ओबीसी मधून फॉर्म भरता येईल. आणि तिसरा जो विद्यार्थी तो वयाधिक, आता ह्या उमेदवाराने फॉर्म भरला आहे का? फॉर्म भरलेलाच नव्हता, फॉर्म काय भरलेलाच नाहीये असे विद्यार्थी. पण कोणता विद्यार्थी? तो वयाधिक झालाय. फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी आहे, त्याचं वय 40 वर्ष झालं होतं, 40 वर्ष, आणि त्याच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट नव्हतं, तो ओपन मधून फॉर्म भरत होता, फॉर्म भरला नाही त्यांनी, का? कारण तो वयाधिक झाला, 40 वर्ष आहे, ओबीसी सर्टिफिकेट नव्हतं, ओपन साठी लिमिट काय त्याची 38च होती. मग अशा विद्यार्थी जो वयाधिक झाला पण त्याच्याकडे आता ओबीसी सर्टिफिकेट जर अवेलेबल होत असेल, अवेलेबल झालं असेल, तर असा विद्यार्थी आता परत एकदा नव्याने फॉर्म भरू शकतो, नव्याने फॉर्म भरू शकतो. कोणता विद्यार्थी नव्याने फॉर्म भरू शकतो? तोच जो ओपनचा होता, EWS चा होता किंवा जो वयाधिक झाला होता, वयाधिक झाला म्हणून फॉर्म भरला नव्हता, पण ओबीसी सर्टिफिकेट आता निघालं त्याचं आणि तो फॉर्म भरू शकतो. आता तुम्हाला सर ओबीसी सर्टिफिकेट निघालं मग EW non criminal पण लागेल ना, ते एवढं लवकर कसं काय आणायचं आम्ही? त्याला पण सांगतो मी काय करायचं. ह्या तीन उमेदवारांनाच फॉर्म भरता येईल. नव्याने फॉर्म भरणारा उमेदवार हा एकच आहे, वयाधिक झाला, बाकी हे जुनेच आहे, ओपन EWS किंवा SEBC, त्यांना फॉर्म भरता येईल. हा मुद्दा क्लिअर झाला असेल. पुढे जातो. कधीपर्यंत लास्ट डेट आहे? 7 जून पर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. जे जे विद्यार्थी ऍप्लिकेबल त्यांनी लगेच फॉर्म भरायला सुरुवात करा. 7 जून लास्ट डेट आहे. बिफोर that तुमच्याकडे ओबीसीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, म्हणजे ओबीसी सर्टिफिकेट वाल्यांसाठीच इथे फॉर्म भरायला संधी आहे, अन्यथा नाही. क्लिअर कट हा एक पॉईंट फक्त लक्षात घ्या. दुसरं, आता तुम्हाला हा फॉर्म भरत असताना लास्ट डेट दिली 7 जून 2024 आणि परत त्यांनी सांगितलंय की NCL पण लागणार तुम्हाला, ओबीसी NCL लागतं, SEBC ला पण NCL लागतं, SEBC ला पण सांगितलं होतं बघा 2023-24 किंवा 24-25 या वर्षातलं NCL चालणार आहे. आणि यासाठी ओबीसी साठी सुद्धा तुम्ही आता ओबीसी मधनं फॉर्म जर भरला तर तुम्हाला सुद्धा दोन्ही ऑप्शन आहे, 23-24 आणि 24-25 या आर्थिक वर्षातलं NCL असेल तरी चालेल, किंवा हे आर्थिक वर्ष त्यात येत असेल असं NCL तुम्हाला चालणार आहे. आता त्यानंतर ओबीसी मधून तुम्ही जर आता फॉर्म भरला तर तुम्हाला माहिती आहे की रिसेंटली 16 संवर्गासाठी तुम्ही फॉर्म भरला होता आणि परत 6 संवर्ग वाढून आले होते. येते लक्षात, MPSC मध्ये राज्यसेवेमध्ये जवळपास 35-36 संवर्ग आहे, त्यापैकी 16 संवर्गाची ऍड आली सुरुवातीला, नंतर 6 संवर्ग वाढून आले. सुरुवातीला ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी 16 संवर्गाची प्रेफरन्स दिला होता. आता जे विद्यार्थी फॉर्म भरला त्यांनी 16 + 6 प्रेफरन्स दिला, आता भरतील त्यांनी पण 16 + 6, पण सुरुवातीला ज्या 16 संवर्गासाठी त्यांनी विकल्प दिले होते त्यांना मुख्य परीक्षेच्या टप्प्यावर बघा, मुख्य परीक्षेकरता अर्ज स्वीकारण्याच्या टप्प्यावर पात्रतेनुसार विकल्प देण्यात येतील. सो त्याच्याबद्दल अजिबात चिंता करू नका. मुख्य परीक्षा फॉर्म भरताना तुम्हाला विकल्प द्यायचा आणि त्यावेळेस विचारात घेतला जाईल तुमचा विकल्प, लक्षात घ्या. मग ही जी एक्झाम आहे बाकीच्या बाबी आहेत ना ज्या ॲज it is आहे त्यात काहीच बदल नाहीये. हे महत्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. जे फॉर्म भरायला इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी ओबीसी सर्टिफिकेट मिळाला असेल तर फॉर्म भरायला हरकत नाही. NCL 23-24 किंवा 24-25 या इकॉनॉमिकल इयर मधला असलं तरी चालणार आहे. अजून काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. जाता जातापर्यंत सांगू इच्छितो, इग्नाइट अकॅडमीकडनं कंबाईनच्या बॅचेस आणि राज्यसेवेच्या बॅचेस आपण लॉन्च केलेल्या आहेत. ह्या बॅचेस तुम्हाला अतिशय कमी फी मध्ये अवेलेबल. लगेच ॲप डाउनलोड करा, बॅच परचेस करा. काही शंका असेल खालच्या नंबरला कॉल करा आणि अजूनही तुम्हाला काही प्रश्न वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथेच थांबतो, धन्यवाद.